नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व दिलं जातं. अनेक स्त्रिया आणि पुरुष जे आहेत तर ते या मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत जे आहे ते करत असतात. दिवसभर उपवास करतात, संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करतात, आरती आणि अध्याय वाचून हा उपवास जो आहे तो सोडला जातो. 14 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार हा झालेला आहे आणि उद्या हा दुसरा गुरुवार आहे. या गुरुवारी सुद्धा आपल्याला अगदी पहिल्या गुरुवारी आपण जसं व्रत केलं, जशी सेवा केली, जशी पूजा मांडणी केली, त्याचप्रमाणे या गुरुवारी सुद्धा आपल्याला व्रत, सेवा आणि उपाय हे करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला या गुरुवारी अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं नशीब बदलून भाग्योदय होईल. त्याचप्रमाणे पुढील 7 पिढ्या धन, धान्य, संपत्ती, पैसा, ऐश्वर हे कमी पडणार नाही. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला देवींची पूजा करायची असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा देवीला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या भक्तीने, श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो, उपासना करतो आणि काही उपाय करतो, अशा व्यक्तीचे घर जे आहे ते कायम धान्याने भरलेले राहते. त्याचबरोबर घरामध्ये पैसासुद्धा कमी पडत नाही. आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं गेलेलं आहे की अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानण्यात आलेली आहे. आणि म्हणूनच आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जात त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी, त्यामुळे ही अन्नपूर्णा जी देवी आहे तर ती दिली जाते आणि ती घरात असणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. परंतु ही मूर्ती आपण जेव्हा आपल्या घरामध्ये ठेवतो तर तिची विशेष सेवासुद्धा करायला हवी. फक्त आपण मूर्ती आणली आणि ती आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवून दिली तर ती मूर्ती जी आहे ती घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्याला कुठलेच फायदे होत नाही. जेव्हा विशिष्ट तिथी असते, जेव्हा अन्नपूर्णा देवीची जयंती असते, या दिवशी आपल्याला त्याची पूजा ही आवर्जून करायची असते. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही.
तर पहा, पहिल्या गुरुवारी मी तुम्हाला एक अन्नपूर्णा देवीचा एक उपाय सांगितलेला होता. त्याचप्रमाणे आज या गुरुवारीसुद्धा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला हा उपाय सकाळीच करायचा आहे. सगळ्यात अगोदर जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर ती कुठे असायला हवी, तर ती मूर्ती तुमच्या एक तर देवघरामध्ये असायला हवी किंवा दुसरे म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असायला हवी. स्वयंपाकघरामध्ये कोणत्या दिशेला पाहिजे, तर ती पूर्व आणि दक्षिण जो भाग असतो, जी दिशा असते, तर त्याला अग्नेय कोपरा असं म्हणतात. तर त्या दिशेला ही जी मूर्ती आहे ना ती असावी, कारण या दिशेला देवांचा वास असतो. आणि जर या दिशेला आपण ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती जर ठेवली किंवा फोटो जर ठेवला तर घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदते आणि जीवन हे नेहमी आनंदी राहते. आता पहा, आपल्याला उपाय कसा करायचा आहे, तर आपल्याला एक दिवा अगरबत्ती ही आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायची आहे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोड्याशा फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. यानंतर थोडंसं दूध टाकायचं आहे आणि एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि या हळदी कुंकू आणि अक्षदावरती आपल्याला ही अन्नपूर्णा देवी ठेवायची आहे. यानंतर या अन्नपूर्णा देवीला थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि आपण जे कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे त्या पाण्याने आपल्याला या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. ओम श्री अन्नपूर्णाय देव्य नमः किंवा तुम्ही ओम श्री अन्नपूर्णाय नमः या दोनपैकी एका मंत्राचा जप तुम्ही करून हा अभिषेक जो आहे तो तुम्हाला या पाण्याने करायचा आहे. यानंतर तुम्हाला ही मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. तामणामध्ये तुम्हाला पुन्हा एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर या स्वस्तिकवरती तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही ठेवायची आहे. स्वस्तिक तुम्ही हे कुंकवाने काढायचं आहे किंवा कुंकू आणि हळद मिक्स करून तुम्हाला स्वस्तिक हे काढायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जे धनं असतात बघा, जे आपण मसाल्यामध्ये धनं वापरतो, तर ती धनं तुम्हाला घ्यायची आहे आणि या धनं तुम्हाला जे आहेत ना ते तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहे. ही धनं अर्पण करत असताना आपल्याला सांगितल्याप्रमाणे अन्नपूर्णा देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर उजव्या हात जो असतो तर त्या उजव्या हाताने आपल्याला ही धनं अर्पण करायची आहे. पण अर्पण कशी करायची ते पहा. आपल्या उजव्या हाताचे जे करंगळी व जे तर्जनी जे बोट असतं तर या बोटांचा आपल्याला स्पर्श करायचा नाही, तर आपल्याला मृगी मुद्रेने हे धन जे आहे ते अर्पण करायचे आहे. म्हणजेच काय, तर अंगठा आणि अनामिका आणि मधील बोट तर यांनीच आपल्याला हे धन अर्पण करायचे आहे.
पुन्हा सांगते, आपल्या करंगळीजवळचं जे बोट असतं त्या बोटाने, यानंतर मधलं जे मोठं बोट असतं ते बोट आणि आपला अंगठा, या तीनच बोटांनी आपल्याला ही धन अर्पण करायची आहे. हे अर्पण करत असताना आपल्याला पायापासून वरती डोक्यापर्यंत अर्पण करत मंत्राचा जप करायचा आहे. आणि एवढी धन आपल्याला अर्पण करायची आहे की तिच्या संपूर्ण खांद्यांपर्यंत धन होतील इतकी धने तुम्हाला अर्पण करायची आहे. अर्पण केल्यानंतरनं आपल्याला ही मूर्ती जी आहे तर ती आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे किंवा उचलून सांगितल्याप्रमाणे जी दिशा मी तुम्हाला सांगितलं तर त्या दिशेला तुम्हाला ही मूर्ती जी आहे म्हणजे ताट जे आहे तामण, तर हे तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये ठेवलं तर त्यासमोर एक दिवा आवर्जून लावा. तुपाचा लावता आलं तर तुपाचा लावा, नसेल तूप तर मग तुम्ही तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल. एक अगरबत्तीसुद्धा नक्की लावा. अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून तुमच्या घरामध्ये सुख शांती कायम टिकून राहावी, धनधान्याने घर भरलेलं राहावं, घरामध्ये कसलीही कमी पडू नये अशी तुम्हाला या अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करून सांगायचं आहे. यानंतर हे ताट जे आहे ते संपूर्ण दिवसभर आपल्याला त्याच जागेवरती ठेवायचं आहे, एक तर स्वयंपाकघरामध्ये किंवा देवघरासमोर. यानंतर सायंकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, ती अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती आपल्याला त्यातून काढून घ्यायची आहे. पांढरे तांदूळ घ्यायचे आहे आणि या तांदळामध्ये ही मूर्ती आपल्याला ठेवून आपल्या देवघरात ठेवून द्यायची आहे एका वाटीमध्ये. यानंतर जी धनं जी आहे तर ती धनं आपल्याला एका लाल कपड्यामध्ये घ्यायची आहे. लाल कपड्यामध्ये त्याची पोटली बांधायची आहे आणि यानंतर ही पोटली जी आहे तर ती पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. परंतु ही पोटली बांधताना या धनांमध्ये 1 रुपयाचं नाणं नक्की टाका आणि या नाण्याला हळदी कुंकू लावून यानंतर ही पोटली बांधून ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर तुमचं एखादं दुकान असेल तर तिथेसुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जी तिथे तुमचे छोटे मोठे पैसे राहतात, काही महत्त्वाची कागदपत्र असतात तर त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवायची आहे. तर असा हा उपाय तुम्हाला या दुसऱ्या गुरुवारी करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.